तुम्ही एक सामान्य करदाते आहात आणि तुम्हाला सुद्धा प्रश्न पडतोय की नवीन कर प्रणाली घ्यावी की जुनी कर प्रणाली. स्टँडर्ड डिडक्शन जी पूर्वी पन्नास हजार रुपये मिळायची ती आता वाढवून त्यांनी पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंत वाढवली आहे. पण ही वाढीव स्टँडर्ड डिडक्शन फक्त न्यू रिजिममध्ये आहे, ओल्डवाल्यांना काहीही चेंज केलेला नाही. ओल्ड टॅक्स रिजिमला सरकारने हातसुद्धा लावलेला नाही, त्याचा उल्लेखही केलेला नाही. याचा अर्थ असा होतो का की ओल्ड रिजिम आता शिल्लकच नाही राहिली किंवा अस्तित्वातच नाही? त्यामुळे सामान्य करदात्यांना जो मेन प्रश्न असतो की न्यू रिजिम घ्यावी का ओल्ड रिजिम घ्यावी, याचं सरळ सोपं उत्तर असं आहे. नमस्कार, मी सी ए अनिरुद्ध राठी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही एक सामान्य करदाते आहात आणि तुम्हाला सुद्धा प्रश्न पडतोय की नवीन कर प्रणाली घ्यावी की जुनी कर प्रणाली. नेमके नवीन कर प्रणालीमध्ये माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी नेमके काय बदल सुचवले आहेत? स्टँडर्ड डिडक्शन वाढवलं आहे, पूर्वी ते किती होतं आणि आता कितीपर्यंत मिळणार आहे, तसेच फॅमिली पेन्शनमध्ये काय बदल आहेत, त्याचप्रमाणे टॅक्सच्या स्लॅब रेट्समध्ये सुद्धा बदल आहेत. खूप लोकांना हा सुद्धा प्रश्न पडतोय की ओल्ड रिजिम अजूनसुद्धा आहे का ती आता निघून गेली आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अगदी सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर पहा. तर सुरुवात करूया. एक सामान्य उदाहरण घ्या. समजा तुम्ही सामान्य पगारदार व्यक्ती आहात आणि तुम्हाला एक लाख रुपये महिना एवढा पगार प्राप्त होतोय. तर तुम्हाला आता प्रश्न पडेल की यावर मला टॅक्स किती बसेल आणि न्यू रिजिम ओल्ड रिजिम हे दोन प्रकार आहेत, नेमके मी कुठली निवडावी? तर सर्वप्रथम न्यू रिजिम निवडावी का ओल्ड रिजिम, याचं उत्तर आहे तुम्हाला तुम्ही इन्व्हेस्ट केलेले इन्व्हेस्टमेंट्स, टॅक्स सेव्हिंग प्लॅनिंग्स म्हणा किंवा तुम्हाला मिळणारे डिडक्शन्स. उदाहरणार्थ जर तुम्ही होम लोनचे व्याज आणि मुद्दल भरत असाल आणि तुम्ही व्याजाची रक्कम दोन लाखापेक्षा जास्त भरत असाल तर तुम्हाला मॅक्झिमम दोन लाखापर्यंतची वजावट मिळते, पण ती केवळ ओल्ड रिजिममध्ये मिळते. त्यामुळे एखादे व्यक्ती असे असेल ज्यांचं होम लोन नाही आहे किंवा ते कुठल्याही प्रकारचं टॅक्स सेव्हिंग इन्व्हेस्टमेंट करत नसेल तर त्यांनी डोळे झाकून न्यू रिजिम घ्यावी. त्याचं कारण असं की आज घोषित झालेल्या बजेटमध्ये माननीय अर्थमंत्र्यांनी स्टँडर्ड डिडक्शन जी पूर्वी पन्नास हजार रुपये मिळायची ती आता वाढवून त्यांनी पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंत वाढवली आहे. पण ही वाढीव स्टँडर्ड डिडक्शन फक्त न्यू रिजिममध्ये आहे, ओल्डवाल्यांना काहीही चेंज केलेला नाही. तसेच माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी बजेटच्या ड्युरिंग एक फॅक्ट्स आपल्याला शेअर केली, ती म्हणजे की टू थर्ड म्हणजे दोन तृतीयांश लोकांपेक्षा जास्त, सोप्या भाषेत सांगायचं तर शंभरपैकी सदुसष्ट लोकांपेक्षा जास्त करदात्यांनी नवीन टॅक्स रिजिम ऑप्ट केलेली आहे. तर ह्या सगळ्या कॅल्क्युलेशन्सवरनं आपण हे कन्क्लूड करू शकतो की नवीन टॅक्स रिजिमवर जोर टॅक्स पेयर्सच्या सोबत सरकारचा सुद्धा आहे, कारण की आजच्या बजेटमध्ये ओल्ड टॅक्स रिजिमला सरकारने हातसुद्धा लावलेला नाही, त्याचा उल्लेखही केलेला नाही किंवा त्याच्यात काहीही चेंजेस केले गेलेले नाहीत. याचा अर्थ असा होतो का की ओल्ड रिजिम आता शिल्लकच नाही राहिली किंवा अस्तित्वातच नाही? तर ह्याचं उत्तर आहे असं नाही आहे. बेसिकली न्यू रिजिम घ्यावी का ओल्ड रिजिम घ्यावी याचा अधिकार अजूनही टॅक्स पेयरला आहे. त्यामुळे दरवर्षी त्याने लिटरली त्याचं कॅल्क्युलेशन करावं लागेल की जसं मी उदाहरण दिलं, एक लाख रुपये पगार आहे तर टोटल बारा लाख रुपये झाला. जर तो न्यू घेतोय तर त्याला स्टँडर्ड डिडक्शन मिळणार आहे पंच्याहत्तर हजार, जर तो ओल्ड घेतोय तर त्याला पन्नास हजारच मिळणार आहे. आणि मग तुमचे काय होम लोन असतील किंवा ए टी सी सेक्शनखाली L I C, P P F अशा काही इन्व्हेस्टमेंट्स असतील, त्याचे डिडक्शन्स तुम्ही फक्त ओल्डमध्ये मिळणार आहे. न्यू वर्सेस ओल्ड ॲक्च्युली तुम्हाला कम्पेअर करून अजूनही तुम्हाला तो राईट आहे की न्यू किंवा ओल्ड सिलेक्ट करायची. अजून एक न्यू रिजिममध्ये मोठा बदल केला गेला आहे, तो म्हणजे स्लॅबमध्ये. पूर्वी तीन लाख बेसिक एक्झम्पशन होती, ती ॲज it is ठेवली आहे, पण मागच्या वर्षी तीन लाख ते सहा लाख हा स्लॅब होता पाच टक्क्याचा, तो आता वाढवून तीन लाख ते सात लाख केला आहे. त्यामुळे तीन लाख ते सात लाख, थोडक्यात सात लाखाच्या उत्पन्नापर्यंत तुम्हाला केवळ पाच टक्के टॅक्स भरावा लागणार आहे. नेक्स्ट त्यांनी केलं आहे सात लाख ते दहा लाख, दहा या रे-, यामध्ये या इन्कम रेंजमध्ये तुम्हाला दहा टक्क्यांनी लागणार आहे. नेक्स्ट दहा लाख ते बारा लाख, या बारा लाखाच्या स्लॅबपर्यंत त्यांनी न्यूमध्ये चेंजेस केलेले आहेत. आणि बारा लाख ते पंधरा लाख ते सेम ठेवलेले आहे, पंधरा लाखच्या पुढे तीस टक्के. त्यामुळे स्लॅबमध्येही चेंजेस केले गेलेले आहेत न्यू फक्त त्यामध्ये. त्यामुळे न्यू रिजिम आणि ओल्ड रिजिम दोन्ही तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला लिटरली ॲक्च्युली कॅल्क्युलेशन करावं लागणार आहे. आणि या न्यू चेंजमध्ये, न्यू रिजिममध्ये जे चेंज झालेले आहेत स्टँडर्ड डिडक्शनचा आणि स्लॅब रेटचा, याचा ओव्हरऑल सामान्य करदात्याला रुपये सतरा हजार पाचशेपर्यंत त्याचे वाचणार आहेत. कारण की तुम्ही वरच्यावर जरी पाहिलं तरी तीन लाख ते सहा लाख जे होते पाच टक्क्यांनी आणि सहा लाखाच्या पुढे दहा टक्के होते, ते चेंज करून आता तीन लाख ते सात लाख त्यांनी पाच टक्के ठेवलं आहे. तसेच सगळ्यात मोठा बदल स्टँडर्ड डिडक्शनचा, जसं मी बोललो न्यू रिजिममध्ये तुम्हाला आता स्टँडर्ड डिडक्शन रुपये पन्नास हजारावरून पंच्याहत्तर हजाराचं मिळणार आहे. तसंच एक छोटीशी सवलत फॅमिली पेन्शनवाल्यांना सुद्धा दिली गेली आहे. फॅमिली पेन्शनमध्ये पूर्वी फक्त पंधरा हजार रुपयापर्यंत डिडक्शन मिळायची, सवलत मिळायची, ती आता वाढवून पंधरा हजारापासून पंचवीस हजार केलेली आहे. त्यामुळे ही एक सामान्य करदात्यांसाठी नक्कीच एक स्वागतार्ह गोष्ट आहे, जी वेलकमिंग मूव्ह आहे गव्हर्नमेंटकडून आणि ह्याचा लाभ सामान्य करदात्यांना डेफिनेटली होणार आहे. त्यामुळे सामान्य करदात्यांना जो मेन प्रश्न असतो की न्यू रिजिम घ्यावी का ओल्ड रिजिम घ्यावी, याचं सरळ सोपं उत्तर असं आहे की जर तुम्ही होम लोन घेतला असेल, त्याचं व्याज आणि मुद्दल पे करत आहात किंवा तुमचे टॅक्स सेव्हिंग काही इन्व्हेस्टमेंट्स असतील जसं L I C, P P F इत्यादी, तर तुम्ही ओल्ड रिजिमचा विचार करू शकता. परंतु असे खूप करदाते असतात ज्यांचे होम लोनही नसते किंवा ते कुठल्याही टॅक्स सेव्हिंग इन्व्हेस्टमेंटमध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक नसते, त्यामुळे त्यांना डिडक्शन मिळण्याचा प्रश्नच येत नाही. तर अशा करदात्यांनी डोळे झाकून न्यू रिजिम घ्यावी, कारण न्यू रिजिममध्ये कर रचनेमध्ये सुद्धा बदल केला आहे, टॅक्स स्लॅब्समध्ये चेंजेस केला आहेत, कराचे दर कमी आहेत न्यू रिजिममध्ये आणि आता न्यू रिजिममध्ये स्टँडर्ड डिडक्शन जे आहे तेही तुम्हाला जास्त मिळणार आहे.
त्यामुळे सोप्या भाषेत उत्तर द्यायचं तर होम लोन आणि टॅक्स सेव्हिंग इन्व्हेस्टमेंट असतील तर न्यू आणि ओल्ड तुम्हाला कम्पेअर करावं लागेल, कारण की तुम्ही व्याज किती भरलं आहे, तुमच्या गुंतवणूक किती आहेत यावर ते अवलंबून आहे. पण ह्यापैकी जर तुम्हीही काहीही करत नसाल, होम लोनही नसेल आणि गुंतवणूकही नसतील, तर अगदी तुम्ही डोळे झाकून न्यू रिजिमला जाऊ शकता, कारण की तुम्हाला न्यू रिजिमच त्यामध्ये बेनिफिट देईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.